श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपायाकडे, जो की आहे केस गळतीवर रामबाण उपाय. केस गळणे, केस पांढरे होणे, केसांची वाढ न होणे यावर अतिशय प्रभावी व शंभर टक्के रिझल्ट देणारी केस गळती शून्यावर आणणारं असं दुहेरी उपचार मी आज तुम्हाला सांगणार आहे. खाण्यासाठी पण औषध सांगणार आहे व डोक्याला औषध लावण्यासाठी पण उपाय सांगणार आहे. विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या मनात कुठलीही शंका राहणार नाही. औषध सांगणार आहे आणि तेही वैज्ञानिक कारणासह सांगणार आहे की ज्याचा शंभर टक्के रिझल्ट मिळतो आणि ज्यांनी ज्यांनी हा उपाय केलाय त्यांना शंभर टक्के रिझल्ट मिळालेला आहे. त्याची जी केस गळती आहे ती शून्यापर्यंत आलेली आहे. तर आपल्याला दुहेरी उपचार करायचा आहे. केस गळती का होते याच्यात काही मी जाणार नाहीये, कारण व्हिडिओची लांबी खूप वाढेल. तर केस गळती होऊ नये यासाठी आपल्याला दुहेरी उपचार करायचा आहे. एक म्हणजे आपल्याला डोक्यावर लावण्यासाठी तेल बनवायचं आहे. ते तेल कसं बनवायचं ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर याच्यासाठी लागणार आहे आवळा पावडर. तर तुम्ही आवळा घरी सुकवून सुद्धा त्याची पावडर बनवू शकता किंवा तुम्हाला मार्केटमध्येही सहज मिळणार आहे. तर ह्या आवळ्यामध्ये कॅल्शियम असतं, लोह असतं, कॉपर असतं, व्हिटॅमिन के आणि कॅरोटीन नावाचा घटकसुद्धा असतो. तुम्हाला माहीत असेल आवळा हा केसांसाठी सर्व सर्वोत्तम असतो. चिरतरुण ठेवणारा हा आवळा आहे. दुसरा घटक त्याच्यासाठी लागणार आहे कढीपत्त्याची पावडर. कढीपत्ता हा सुद्धा केसांसाठी खूप उपयुक्त असतो. तर त्याच्यामध्ये सुद्धा calcium, phosphorus, nicotinic acid, vitamin K आणि अल्का अल्कलाइड सुद्धा असतात, जे की केसांना, केसांच्या मुळांना निरोगी ठेवतो आणि जे नवीन केस येणारे असतात त्यांना काळे, निरोगी व सुदृढ ठेवतात. तिसरा घटक लागणार आहे मेथीचे दाणे. तर हे केस तर हे मेथीचे दाणे केसातील कोंडा कमी करण्यासाठी, डेड सेल्स कमी करण्यासाठी आणि केसातील मेलॅनिन वाढवण्याचं काम करतात. तर याच्यात पण प्रोटीन, कॅल्शियम, फॉस्फरस असतं, कॅरोटीन असतं. तर या तीनही वस्तू म्हणजेच आवळा पावडर, कढीपत्ता पावडर आणि मेथीचे दाणे आपल्याला शुद्ध नारळाच्या तेलामध्ये, म्हणजेच जर तुम्ही शंभर ग्रॅम तेल बनवणार असणार तर शंभर ग्रॅम नारळाच्या तेलामध्ये पाच ग्रॅम आवळा पावडर, पाच ग्रॅम कढीपत्ता पावडर आणि पाच ग्रॅम मेथीचे दाणे तुम्हाला घ्यायचे. तर कढीपत्ता पावडर कशी बनवायची आहे, तर कढीपत्ता सावलीमध्ये सुकवून आपल्याला त्याची पावडर बनवायची आहे. तर अशा प्रमाणामध्ये आपल्याला वस्तू लागणार आहेत. तर ह्या वस्तू शंभर ग्रॅम तेलामध्ये टाकायचे आहे आणि हे तेल सात ते पंधरा दिवस उन्हामध्ये ठेवायचं आहे. आणि हो, हे तेल उन्हात ठेवताना ते फक्त काचेच्याच बाटलीमध्ये ठेवायचं आहे. उन्हामध्ये ठेवल्यामुळे उन्हाच्या सानिध्यामध्ये या सर्व घटकांचे गुणधर्म आणखी चांगल्या प्रकारे अनेक पटीने वाढतात. त्यामध्ये व्हिटॅमिन डी सुद्धा मिक्स होते आणि आपल्या केसांच्या वाढीसाठी खूप उत्तम असं रसायन तयार होतं. हे जे तेल आहे ते वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. त्याच्यातील जे घटक आपल्याला बाजूला होऊन जातील आणि हे तेल आपल्याला झोपताना डोक्याला, केसांच्या मुळांना लावायचे आहे. तुम्ही पहा, सात दिवसामध्ये तुमची जी केस गळती आहे ती शून्यापर्यंत आलेली दिसेल. जे नवीन केस येणार असतील ते पण काळेच आलेले दिसतील. आणि जर तुमचं वय पंचेचाळीसच्या वर असेल तर तुमचे केस काळे नाही होणार, पण तुमची जी केस गळती आहे ती शून्यापर्यंत नक्की येईल. आणि आता खाण्यासाठी उपचार बघणार आहोत. तर केस गळतीसाठी तेल लावूनच चालत नाही, तर आपल्याला शरीरातही औषध गेलं पाहिजे, जे आपल्या केसांच्या मुळांना आणि शरीरातल्या सर्व क्रियांना सुरळीत करून केसांच्या मुळांना सुधारते. तर खाण्यासाठी आपल्याला औषध करायला लागणार आहे शंभर ग्रॅम आवळा लागणार आहे, शंभर ग्रॅम काळे तीळ लागणार आहे. तर हे काळे तीळ तुम्हाला सहज किराणा दुकानात मिळून जातील व हे काळे तीळ आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे दोनशे ग्रॅम खडी साखर. तर ह्या सर्व वस्तू मिक्स करून पावडर बनवायची आहे. काय काय, शंभर ग्रॅम आवळा, शंभर ग्रॅम काळे तीळ, दोनशे ग्रॅम खडी साखर हे सर्व मिक्स करून त्याची पावडर बनवायची आहे. व ही पावडर सकाळी एक चमचा व सकाळी एक चमचा असं एकवीस दिवसापर्यंत सेवन करायचं आहे. तुम्ही हे जेवण केल्यावरही घेऊ शकतात, उपाशी पोटीही घेऊ शकतात, जसं तुम्हाला योग्य असेल तसं सकाळी एक चमचा व संध्याकाळी एक चमचा तुम्हाला एकवीस दिवसापर्यंत सेवन करायचं आहे. तर केसांचं जे तेल आहे ते तुम्ही कायमस्वरूपी सुद्धा वापरू शकता, याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही, उलट हे तेल तुमच्या केसांना चांगलंच आरोग्य देईल. तर हा उपाय करून बघा व इतरांनाही शेअर करा व काय फरक जाणवला ते कमेंटद्वारे कळवा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.